हे बघा पेरणी. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे शेतावर, चाललो पेरणीला. पेरणी करायची आज, तर जायचे. आणि आम्ही एक झाड पण नेले, ते झाड पण लावायचे. हे बघूया, तुम्ही पुन्हा कंटिन्यू राहा, बघत राहा. जाऊया पेरणी करायला, तुम्हाला दाखवतो कसे असते. तर बघा, आपण आलेलो आहे आता. तिथे जायचं ट्रॅक्टर. जाऊया.
पाण्यामुळे बंद होता ना.
चाललोय आपण. पेरणी करायला. हे बघा, आता पाऊस पण चालू झालेला आहे. आत्ताच आम्ही एंट्री घेतली शेतामध्ये, पाऊस आलेला आहे बघा. आपल्याला शेती करायची. ते इथून अशी पेरणी करायची आज.
त्या तिथे बोरीचं झाड तोडता इथे, तर इथे मध्ये येत होतं, ते फांदी तोडताय आता. बघा, इथे पूर्ण झालेलं आहे. म्हणजे एवढं पूर्ण पोर्शन झालेलं आहे एवढा तिथून करायचं बघा. हे बघा, पेरणी. पाऊस आला ऑटोमॅटिक होता. पाऊस आला ऑटोमॅटिक होत असेल ना? तर मित्रांनो, इथे चालू आहे. पप्पा तिथे ते बुडे झाडमध्ये आले, ते फांदी तोडली, तिथे हे करताय. आपल्या इथलं पण करायचं आता. आपण इथलं ते पेरणी करताय ना, तसं आपण इथे करूया. बघूया कसं होतंय. तिथे बघा, तिथे एक विहीर पण आहे. तुम्हाला मी मागच्या व्लॉगमध्ये दाखवलेलं, पहिले शेताचा व्लॉग बनवलेला आहे ना, त्यात मी टाकलेलं. मी तिथल्या आमच्या तिथले पण आम्ही तिथला म्हणजे आमची तिथे शेती ते पण दाखवलेलं. तिथे आंबे सगळे प्रकारचे झाडं लावलेले. त्यासाठीच आम्ही जांभळाचं झाडं आणलेलं आहे आता. तिथे छोट्या आहेत त्या. पाऊस पडेल त्यानंतर पकडायला येऊ आपण. तेव्हा ते बाहेर निघतात. हे करताय, त्यानंतर असं येईल इथे. त्या साईडचं बाकी आहे तो पट्टा, तो पट्टा झाल्यावर हे झाड, हे मला तिथे नाही, हे नाही झाड म्हणजे लाकूड तोडलेलं तिथे नेऊन ठेवायचं उमराच्या इथे. आपण उमराच्या इथे नेऊन ठेवूया पर्यंत. दोन दोन आहे, पण एक एक नेऊया आता सध्या. मित्रांनो, लाकूड आणून ठेवलेलं आहे दोन.
बघितली विहीर. जास्त मोबाईल लाव न्यायला नको, वाट लागेल. तर आता आज आपण विहिरीतलं पाणी काढलेलं आहे. पाय कारण की पूर्ण चिखलाचे पाय आलेले आहेत. तरी आपल्याला चिखलामध्ये जायचं आहे. हे विहीर पहिले आता पाऊस पडेल तेव्हा परत भरेल, तेव्हा एकदम साफ होईल. म्हणजे झाडाचे पाणी याच्यात पडतात म्हणून त्याची त्याला चांगली विहीर आहे, क्लीन एकदम. पाणी पण एकदम थंड आहे याच्यात. दुसरं कोण नसतं ना, मी एकटा आहे ना, म्हणून मला याचा म्हणजे पाणी काढायचा ब्लॉग नाही बनवता येत. पडला. हे मित्रांनो, ते पेरलेलं त्याला परत चालवायचं असतं, ते चालवत आहे. हा, आता मी निवडलं हे पहिले मला पण माहिती होतं. पहिले आपण असं फिरलो गोल, आता असं फिरतो गोल. तुम्हाला दिसतं का नाही माहिती नाही. किंवा तिथे तिथे ती काय फिरली आहे. ती बघा, कशी.
तर मित्रांनो, आपल्याला परत जायचं आहे द्यायला, कुऱ्हाड द्यायला बाबांना. तर तुम्ही बघत असाल, थोडं थकलेलं पण मी, कारण की ट्रॅक्टर मी हा पहिल्यांदा चालवलेला आहे, एवढं वाटलं नाही तरी पण. ट्रॅक्टर चालवला, आता आपल्याला हे ठेवायचे नेऊन. हा हा हा. इथे हे मोगऱ्याचं लावलेलं आहे, तुम्हाला मागे दाखवलेलं मी. आणि इथे मोगऱ्याचं लावलेलं आहे. मोगऱ्याचं आत्ता फुलं त्यांनी सकाळी येतात, सकाळी ते कळ्या काढतात. त्या कळ्या त्यांनी काढलेल्या आहेत सगळ्या. तुम्हाला तरी दाखवायला तिथे कळ्या आहेत नाही, हे एवढ्याच कळ्या आहेत दाखवायला. सकाळी आलो, सकाळी दाखवेन एकदा. सकाळी पहाटे यायला लागतं इथे कळ्या काढायला. तिथे आपले झाडं आहेत, तुम्हाला सांगितलेलं मागे पण व्हिडिओमध्ये. आपले आंब्याचे सगळे, म्हणजे सगळे आपण लावलेले आहेत, सगळ्या प्रकारचे झाडं लावलेली आहेत. तर इथे कंपाऊंड पण आपल्याला मारायचं आहे, बघूया कसं होतंय. हे बघा, आंब्याचे परत वेगवेगळे लावलेले आहेत आपण तिथे. इथे हे बघा, हे सीताफळ नाही, फणसाचं आहे. हे वाला फणसाचं आहे. आणि असं खूपच झाडं लावले तिथे, बोरीचं लावले तिथे, पेरूचं लावले तिथे. ठीक आहे, मग हे मला पण आता नाव आठवत नाही. आपण आता परत पाऊस पडला ना, परत आणूया. तुम्हाला खूप सांगू कुठचा लावलेला मी. हा बघा, हा वाला लावलेला मी. नाही, हा किंवा हा, हा वाला किंवा हा वाला, दोघांमध्ये एक लावलेला 3 वर्षांपूर्वी. आपण काय करतो माहिती आहे, म्हणजे आम्ही पाऊस पडला ना तेव्हा मग आंबे आणतो, नवे अजून अजून झाडं आणतो, अजून लावतो पाणी पडल्यावर.
बघूया आता पण होत आहे आता सध्या तर. हे बघा हे झाडं, हे पण आहे, हे पण आहे. सगळं तुम्हाला झाडं सध्या सगळं लावलेले, ते सगळे फळांचे झाडं आहेत. आणि इथली वरची पण झाडं आपलीच आहे, तिथे वरची. हे बघा आंबे, ते थोडे पानं सुकलेले पण आहे. जेव्हा पाऊस पडेल ना ते एकदम हिरवं हिरवं होईल. पाऊस पडतो काय होतं माहिती आहे, हे पूर्ण पूर्ण इथलं गवत पूर्ण वरती येतं, तर परत कापायला लागतं. ठीक आहे,
काकडी वाल,
हे काकडी वाल, हे इथे पण काकडीचे लावलेले आहेत. काकडी, करटोळी,
करटोले करटोले करटोले
करटोळी
करटोले
ते बोलतायत ना, जाऊ द्या.
करटोले.
होय, थकलो मी पण आता घरी जायचं असं मला मन करते खूप. या बघा इथे गवतीचा पण लावलेला आहे त्यांनी.
आता मस्त त्याच्यात पिराट काजू
हे कसलं आहे? काजूचं रोप आहे. इथे कसं हे केलेलं आहे, नर्सरीसारखी केलेली आहे छोटी. इथे केळीचं पण आहे सगळं.
आता याला आता खत लावला ना,
हे बघा, हे गवार आणि भेंड्याचे हे लावलेले रोपं.
आता ही भेंड्यानं ही गवार खायला झाली ना, एक दिवशी गवार, एक दिवशी आणि ते वांगे आहेत तिथं. आता त्याला खत लावला ना, एक दिवशी वांगे, एक दिवशी भेंड, एक दिवशी गवार. मग.
तर मित्रांनो, मी आता घरी आलेलो आहे. पप्पा तिथे स्कूटी पार्क केली, घरी आलो आहे. मी आज व्लॉग सेंड करतो. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्लॉग कसा वाटला पेरणीचा तुम्ही तो पण कमेंट करून सांगा. बाय.